विरार पूर्वेकडील फुलपाडा परिसरातून एका विवाहित महिलेची गळा दाबून हत्या केल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी मध्यरात्री विरार पोलिसांनी महिलेच्या प्रियकराविरोधात गुन्हा दाखल केला आहे. धनश्री आंबडसकर ही महिला रुपेश आंबडसकर तसेच नेत्रा व नव्या या दोन मुलींसह विरार पश्चिमेच्या फुलपाडा येथील साईनाथ अपार्टमेंटमध्ये राहत होती. सोमवारी सकाळी तिचा पती रुपेश कामावर गेला होता, तसेच दोन्ही मुली शाळेत गेल्या होत्या. त्यावेळी दुपारी धनश्रीची तब्येत बिघडल्याने तिला रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र डॉक्टरांनी तिला तेव्हा मृत घोषित केले. दुपारी तिचा प्रियकर शेखर कदम हा तिला भेटायला घरी आला होता. दोघांमध्ये वाद निर्माण झाला आणि त्यावेळी कदम याने गळा दाबून धनश्रीची हत्या केली, असा आरोप मयत धनश्रीचा पती रुपेश याने केला आहे. या प्रकरणी रात्री उशिरा विरार पोलिसांनी आरोपी शेखर कदम याच्या विरोधात हत्येचा गुन्हा दाखल केला असून त्याला अटक केली आहे.
यामधील जी मयत महिला आहे ते तिचे प्रियकर तिचा हा तिच्या घरी आला होता. त्यांच्यामध्ये काही कारणातून वाद झालेला होता आणि त्यामध्ये त्याने तिचा गळा आवळून खून केलेला आहे. अजून तपासामध्ये निष्पन्न व्हायचं आहे त्यांच्यामध्ये काय वाद, कशामुळं वाद होते. 4-5 वर्षापासून यांचे प्रेमसंबंध होते अशी माहिती प्राथमिक तपासामध्ये निष्पन्न झालेली आहे. गळा आवळल्यानंतर त्याने इथे बनाव केला की ती चक्कर येऊन पडलेली आहे आणि येथील स्थानिक शेजारच्यांच्या मदतीनं हॉस्पिटलला त्याने घेऊन गेला होता आरोपी. त्या दरम्यान MLC police स्टेशनला प्राप्त झाल्यानंतर पोलिसांनी त्याची खातरजमा केल्यानंतर डॉक्टरांशी चर्चा केल्यानंतर हा मर्डर असल्याचे निष्पन्न झाले. तसंच तात्काळ गुन्हा दाखल करून आरोपीला ताब्यात घेतले. रिक्षाचालक आहे आणि या मयत महिलेशी त्याचे प्रेमसंबंध होते.
आपल्याकडे काय गुन्हा दाखल आहे सर?
302 प्रमाणे, IPC 302 प्रमाणे गुन्हा दाखल केला.
आरोपी अटक आहे?
आरोपी ताब्यात आहे, अटक केलेला आहे.
त्याला कुठून अटक केलंय सर? त्याने का बनाव केला होता, त्यानंतर कसं अटक?
स्पॉटवरूनच त्याला ताब्यात घेतलेलं आहे.
ठीक आहे.